हॅलो दोस्तो, आज ख्रिसमस.
हेलो दोस्तों, तो आज है क्रिसमस डे.
तर आई बाबा, आई बाबा कुठे घेऊन जाणार?
कुठे घेऊन चालले आई बाबा?
ख्रिसमस दाखवणार तुला कसं असतं सेलिब्रेशन.
ओय, काय ती बोलू नका, घेऊन चला मला पटकन.
तुला ख्रिसमस बघायचं कसं असतं सेलिब्रेशन बघायचं.
डेकोरेशन सेलिब्रेशन सगळं बघायचं.
आज आपण मॉलला जाणार, क्रिसमसचं डेकोरेशन बघणार. ओ,
ती जेव्हा असं करते ना, याचा अर्थ तिला आता लगेच जायचंय.
किंवा तिला घ्यायचं है ना, कडेवर घ्यायचं.
हा, इमिडिएट तिला घ्यायचं. चलो आपण निघूया. आणि आम्ही अशा पद्धतीने रेडी झालोय.
झालं रेडी. आमच्या बेबी बघा किती क्यूट आहे.
तिला आता सरळ बसायचंय आज. आज मॅडमला झोपायचं नाही स्ट्रोलरमध्ये, सरळ बसायचं आज बसायचं.
आज बसायचं मॅडमनी, काही पण ठरवलंय आम्हाला आज बसायचं.
आणि तिचा हंबा सोबत घेऊन चालले ती.
हा, अगं बाबा, अगं बाबा, अगं बाबा, नो नो नो.
हा तिचा फेवरेट हंबा आहे. हंबा हा तिचा फेवरेट हंबा आहे, तो तिला सोबत घेऊन जायचंय. हा घे घे, तुझा आहे, आमचा नाही. कसे दिसतंय आम्ही दोघं आज?
आता काय बाबा, हवाच हवा. अ हीरोइन कहाँ पे गई?
हिरोईन आपली अशी बसली हे बघा,
महलों की रानी ऊपर देख रही हो, मजे आ रहे. अरे बापले, झोपू आला का तुला?
तिची हंबा आहे ना तिच्या सोबत फेवरेट.
अगो अगो अगो.
झोपा तू असं बॅग घेऊन
चलो तो दोस्तों, मिलते हैं ब्रेक के बाद.
ब्रेक के बाद. माऊ कुठे चाललाय तू? झालं का तुझं सुरुवात? आपण बेबूला क्रिसमसला आणलंय का तुला शॉपिंग करायला आणलंय? हा
बस ना, चला आपण जाऊया ना, चला ना, चला ना तिकडे एकदा राऊंड मारून येऊ,
हा, तुला आणलंय कशासाठी? तू बेबूला बेबीला शॉपिंग करायला आणलंय का तू?
राऊंड मारून येऊ, फक्त बघून येऊ ना
नाही, अजिबात नाही. तू फक्त राऊंड मारून कधी येतेस?
प्लीज.
खोटं बोलायचं नाही माऊ. यांच्यात लहान बाळ कोण आहे गाईज हे नक्की ठरवा आता. No no, she is saying no. तिला नाही यायचंय. No, she is sleeping.
बापरे, केवढी गर्दी आहे आज. 25 डिसेंबर, त्याच्यामुळे सगळ्यांना सुट्टी, तर केवढी गर्दी आहे, खूप म्हणजे खूप क्राऊड आहे. ते गेले पुढे, थांबा माझ्यासाठी. हा सांता क्लॉस पण आहे तिथे खाली, सांता क्लॉस पण आहे. जायचं का?
चला जाऊया, जाऊया, चला. गर्दी असेल एकदम.
हे बघा इकडे आहे सांता क्लॉस, मला फोटो काढायचा त्याच्यासोबत.
So ladies can participate in a little activity with us.
जायचं का?
So you'll do that? Come on, आ जाइए. Come on. Ma'am, even you can join. We are waiting here.
Okay,
All right. So well, okay. करने के लिए we are going to declare them as the winner and you have to see. So well, अभी प्राजक्ता मैम है जो कंप्लीट कर रही हैं ये टास्क को and we are going to see कि यहाँ पर कितने जल्दी ये टावर बिल्ड करेंगी. 30 सेकेंड्स जो पहला टाइम था टू कंप्लीट the tower, उन्होंने 30 सेकेंड्स लिए थे and we are going to see कि आपका कितना टाइम लगेगा. Done. 21 seconds. Wow. All right. Come on.
माऊ.
29 seconds, यानी अभी तक 21 second is the all right surely. So well, keep side में हो जाओ प्लीज.
झोप आहे, झोपा.
आता.
झोपा आला, झोपेतून उठलाय तो आत्ताशी, तो झोपेतून उठलाय. चला जाऊया. झालं फिरून आमचं, आम्ही चाललो आता. चलो माऊ, जायचं इकडे इकडे. हो, बेबू आहे ना, सो अलाउड आहे. आम्ही इकडे व्हॅलेसाठी वाट बघत बसलोय मॉलच्या पार्किंगमध्ये आणि बेबडूला माऊ असं फिरवते, कारण बेबू आता पूर्ण जागी झाली आहे आणि ती काय थांबायला रेडी नाहीये.
कधी येणार आहे गाडी?
5 मिनिटं. गर्दी बघ ना केवढी आहे. आणि मॅडम आमच्या काय एका जागी थांबायला रेडी नाही आहेत. का हो मॅडम, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? ते बघा, ते बघा, अरे आळस आळस देते, आळस देते, आळस देते.
अयो अयो अयो, आलस आलस.
तर आम्ही मॉलमधनं परत आलोय, पण आमच्यासोबत लई मोठा स्कॅम झालाय गाईज. स्कॅम म्हणजे नाही असं काय खूप काय
नाही, ती ना ती टेक्निक आहे, ती क्राऊड गोळा करायची.
कस्टमर आणि क्राऊड गोळा करायची टेक्निक आम्हाला आजच कळली.
हो भाई.
काय झालं, आम्ही बेबडूला घेऊन गेलो मॉलमध्ये आणि ना क्रिसमस निमित्त बेबूची फर्स्ट मेमरी म्हणजे असावी तिच्यासाठी की तिला आम्ही ना सगळ्या मेमरीज तिच्या 18 बर्थडेला गिफ्ट करायच्यात.
म्हणून आम्ही तिथे सांताक्लॉज होता म्हणून तिथे त्याच्यासोबत फोटो काढायचे.
आम्ही सगळं इंस्टाग्रामवरती तिच्या सेव्ह करून ठेवतो तिच्या पेजवरती की तुझं लहानपणापासून आपण कुठे कुठे गेलो, काय काय केलं.
हा, पण झालं काय ते सांगा ना.
तर झालं काय ते सांगतो आता. फायनली झालं असं की आम्ही ना तिकडे सांताक्लॉज होता, तर माऊ म्हणली की आपण फोटो किंवा व्हिडिओ काढूया.
हा, बेबू सोबत.
तर आम्ही सांताक्लॉज दिसला तर आम्ही म्हणलं चला फोटो काढून घेऊ किंवा व्हिडिओ काढून घेऊ, म्हणून आम्ही गेलो. आणि गेल्यानंतर काय झालं माहितीये, आम्ही गेलो, गेल्यानंतर तिकडे त्यांचा काहीतरी ना क्विज चालला होता.
तिथे ते अँकर होती ना, तर ती बोली की मॅडम आ जाओ, हाँ, ये गेम है इधर, आप पार्टिसिपेट कर दो.
ऍक्च्युली ती कंपनीची अँकर होती, म्हणजे ती पण ते कोण होतं, ती कंपनीची ॲडव्हर्टाईज चालली होती कुठल्या तरी आणि त्यांनी तो सांताक्लॉज उभा केला होता तिकडे. आणि तिकडे ती एक अँकर होती, तिने बोलवलं की हा गेम खेळत होते लोक नाही का, तर त्यांनी सांगितलं की ह्या गेममध्ये तुम्ही जर जिंकला तर तुमच्यासाठी छोटंसं गिफ्ट आहे.
थोडंसं गिफ्ट आहे.
पण तो प्रमोशनल इव्हेंट होता ॲज युजल.
आम्हाला काही इंटरेस्ट नव्हता तसा, बट जस्ट थोडंसं काहीतरी टाइम स्पेंड करू, मॉलमध्ये आलो, थोडा वेळ झाला.
हां, पण ते असं झालं की चला ठीक आहे. मग माऊ खेळली त्याच्यासोबत, 3 लोकांसाठी होतं ना, तर माऊच्या आधी झाले, तर माऊचं 21 सेकंड्स म्हणजे सगळ्यात
हो, तीन लोक झाले होते. कमी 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 मिनिटामध्ये
कमी टाईममध्ये तिने अचीव्ह केलेलं ते. पण झालं असं की त्यांना ते ॲज युजल क्राऊड गोळा करायचा होता. मग त्यानंतर चौथी आली, पाचवी आली, मग आम्हाला बोर झाला, म्हटलं चला आता खूप गर्दी व्हायला लागली.
असं म्हटलं चलो निकलते, बहुत हो गए इनका.
आणि तो ॲक्च्युली तो तिकडे ना गर्दी व्हायला लागली. मग आमच्यासोबत बेबडू होतं, तर आम्ही म्हटलं की नको यार बेबू सोबत आहे.
हा, आणि ते रिफ्लेक्ट लिफलेट हे करत होते, वाटत होते.
ते पॅम्पलेट्स वाटत होते त्यांचे नाही का ॲडव्हर्टाईजचे. मग नंतर माऊला म्हणलं यार गर्दी व्हायला लागली आणि ॲज युजल बेबू असेल तर आम्ही आहे ना कुठेही जास्त गर्दीमध्ये थांबत नाही. थोडीशी गर्दी वाढली, सो आम्ही पटकन हां, तिचा कम्फर्ट म्हणण्यापेक्षा आम्हाला जास्त गर्दीमध्ये तिला न्यायचं नसतं.
आणि फर्स्ट तिचा कम्फर्ट बघतो आधी.
आम्ही जेव्हा गेलेलो तेव्हा गर्दी फार कमी होती मॉलमध्ये, कारण दुपारची वेळ होती त्याच्यानंतर मग गर्दी वाढायला लागली, मग आम्ही बाहेर पडलो.
आम्ही मॅक्स तिथे 20 ते 15 मिनटं स्पेंड केलं.
20 ते 25 मिनिटच थांबलो, कारण आमच्या लक्षात आलं की गर्दी वाढते, आपल्याला बेबडूला काय गर्दीमध्ये ठेवायचं नाही. मग आम्ही लगेच निघालो.
सो असं आमचा झाला, आम्हाला असं गंडवलं.
गंडवलं यार सिरियसली.
हा ना, मला काय वाटलं माहिती का, जॉली तीन मेंबर्स म्हणजे मी तिघांमधून माझे कमी मिनटं होते ना, तर मला वाटलं
नाही गंडवलं पण नाही तर त्यांचं हां, आता आम्हाला असं वाटलं माऊचं फुल मी असं व्हिडिओ काढायला रेडी नाही का, माऊला आता गिफ्ट भेटणार आहे, आणि काही नाही, ठेंगा भेटला आम्हाला. चौथा कंटेस्टंट, पाचवा कंटेस्टंट. माऊला म्हणलं यार आहे ना हे वाढवत चालले लोक आता. आणि अशा प्रकारे आमचा
अशा प्रकारे आमचा छोटासा दिवस गेला क्रिसमस.
डे स्पेंड झाला आणि पचका पण झाला.
<laughs>
सो जर तुम्ही मॉल्समध्ये जाताय आणि कुठल्याही ठिकाणी तुम्हाला असं काही चालू दिसलं तर पार्टिसिपेट ती तुम्हारे साथ क्या होने वाला है, गडबड है.
तो समझ जाओ कुछ तो
सो गंडवायची काम आहेत.
गणवायची काम.
सी you soon आणि स्टे ट्यून्ड. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Good night.